ओम सतनमोजी आदेश गुरुजी को आदेश, बड़े बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु महायोगी मत्स्येंद्रनाथ साहब को आदेश, चैतन्य सिद्ध सद्गुरु शंभुज्योति गुरु गोरक्षनाथ बाबा को आदेश, नवनाथ चौऱ्याऐंशी सिद्धो को आदेश, अलख निरंजन आदेश. तुम्हा सर्वांचे स्वागत करतो आजच्या नवीन भागामध्ये. आजच्या या भागामध्ये आपण खास करून भस्म किंवा काही ठिकाणी याला विभित किंवा खऱ्या अर्थी याचं नामकरण हे आहे त्रिपुंड्रक याबद्दल माहिती देण्याचा प्रयत्न या भागामध्ये करणार आहे. देवी देवतेप्रती केले जाणारं कोणत्याही पद्धतीचं पूजा कार्य असेल किंवा देवी देवतेप्रती केली जाणारी कोणतीही उपासना असेल, साधना असेल, या भलेही विभागाप्रमाणे बदलत जातील, परंतु काही गोष्टी अशा असतात ज्या पुरातन काळापासून चालत आलेल्या आहेत, ते कधीही बदलत नाहीत. त्याच्यातीलच एक पार्ट किंवा एक भाग हा आपल्याला भस्म या स्वरूपामध्ये पाहायला मिळतो. तुम्ही अनेक वेळा पाहिला असेल, स्वतःसुद्धा लावलेला असेल आणि अनेक ठिकाणी ऐकलेलं सुद्धा असेल की प्रत्येक देवी देवता यांच्या मंदिरामध्ये गेल्याच्या नंतर आम्हाला कुठे ना कुठे भस्म किंवा अंगारा किंवा धूप किंवा विभूती, काही ठिकाणी बभूतीसुद्धा म्हटलं जातं, हे आपल्याला मिळतात, पाहायला मिळतात किंवा आपण ते आपल्या कपाळी किंवा माथ्यावर सुद्धा लावत असतो. त्याच अनुषंगाने आजच्या या भागामध्ये आपण महादेवाचं त्रिपुंड्रक याबद्दल माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला समजण्यासाठी मी आज इथे हे तुम्हाला विभित किंवा त्रिपुंड्रक हे दाखवत आहे. हा आहे महादेवाच्या पूजेमध्ये वापरला जाणारा विभित किंवा त्रिपुंड्रक. बरं, आता याची खासियत हे नक्की काय आहे? तुम्ही सर्वजण जाणून आहात की महादेवाच्या कोणत्याही पद्धतीच्या शिवलिंगाच्या पूजेमध्ये त्रिपुंड्रक म्हणजे विभित, पांढऱ्या रंगाचा भस्म याला विशेष असं प्रावधान आणि प्राधान्य आहे. ज्या अनुषंगाने महादेवाचं पूजन हे बिल्वपत्र म्हणजे ज्याला मी बेलपत्र म्हणतो आणि विभित याशिवाय हे पूर्णत्वाला जात नाही किंवा ते मानलं जात नाही. बरं, आता मग त्रिपुंड्रक याची काय लावण्याचे विधी विधान नियम असतात का? कारण बेसिकली जर आपण पाहिलं तर त्रिपुंड्र लावताना एखादा व्यक्ती का मग महादेवाच्या समोर उभं राहून असेल, देवी देवतांच्या पुढे असेल किंवा मंदिरामध्ये असेल, इनडायरेक्टली आपण ते लावून घेत असतो. अनेक ठिकाणी अशी मान्यता आहे की ती त्रिपुंड्रक हे नक्की कोणत्या बोटाने लावावे त्यावरती सुद्धा आज मी माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याच अनुषंगाने त्रिपुंड्रक लावताना कोणत्या मंत्राचा उच्चार कोणी करावा त्याबद्दल सुद्धा आजच्या भागामध्ये माहितीही मी देणार आहे. आणि त्रिपुंड्रक लावावे कसे, याच्यामध्ये भेद किंवा साम्य काय आहे यावरती सुद्धा माहिती आजच्या भागामध्ये मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे आजचा जो भाग आहे हा संपूर्णपणे पाहण्याचा आवश्यकपणे प्रयत्न करा. शास्त्राप्रमाणे आपल्याला गृहस्थाश्रमी व्यक्तीने महादेवाचं त्रिपुंड्रक धारण करताना कोणते मंत्र म्हणावे याचे सुद्धा विधान लिहून दिलेले आहेत. ब्रह्मचारी व्यक्ती असेल यांनी कोणत्या मंत्राद्वारे त्रिपुंड्रक ओढावं हे सुद्धा विधी नियम आपल्याला लिहून दिलेले आहेत. याच अनुषंगाने ज्यांनी अग्निहोत्र परिधान केलेला असेल किंवा ज्याला आपण म्हणूया वैष्णव संप्रदायाशी संबंधित असलेले वैष्णव जनांनी सुद्धा त्रिपुंड्रक धारण करताना कशा रीतीने केले गेलं पाहिजे याबद्दल सुद्धा शास्त्रामध्ये आम्हाला माहिती मिळते. सर्वप्रथम आपण हे समजून घेऊया की त्रिपुंड्रक म्हणजे हे महादेवाचं जे परमपवित्र असलेलं जे थोडक्यामध्ये एक पद्धतीचं अस्त्र आहे. हे अस्त्र मी यासाठी म्हणत आहे कारण पहा, संध्याकाळच्या पिरियडमध्ये, रात्रीच्या प्रहरामध्ये किंवा बाहेर पडताना घराबाहेर कुठे जरी आपण जात असेल, बऱ्याच वेळा आपण अशा जागी अशा ठिकाणी जात असतो ज्या जागेविषयी आपल्याला काही माहिती नाही आहे किंवा कोणतीही एखादी हॉन्टेड जागा असू शकते किंवा कोणत्याही पद्धतीचे दुष्ट प्रेतात्मा, वाईट शक्ती एखाद्या जागेमध्ये असू शकतात किंवा एखादा व्यक्तिरेखेच्या अंगामध्ये कोणती वाईट निगेटिव्हिटी किंवा नकारात्मकता असू शकते. अशा वेळी इझिली एखादा व्यक्तिरेखा या लोकांच्या संपर्कात आल्याच्या नंतर त्या व्यक्तिरेखेच्या ऑरा किंवा ज्याला आपण म्हणू आभामंडलावरती ह्या सर्व नकारात्मकता असलेल्या गोष्टींचा परिणाम हा होत असतो. बरं, तर मग त्रिपुंड्रक लावल्याच्या नंतर होते काय? खऱ्या अर्थी ह्या भस्माचा महिमा किंवा शास्त्रामध्ये याचं बखान या अनुषंगाने आलेलं आहे की जो व्यक्तिरेखा त्रिपुंड्रक म्हणजेच हा जो शिवाचा भस्म तुम्हाला कपाळीत दिसत आहे हा लावून जर घराबाहेर पडत असेल तर घराबाहेर पडल्याच्या नंतर कोणत्याही पद्धतीची दुष्ट शक्ती असेल, कोणत्याही पद्धतीचे नकारात्मकता असेल, कोणत्याही पद्धतीचे आत्म्यांचा प्रवेश असेल, हा त्या व्यक्तिरेखेच्या जवळ किंवा आसपास हा येऊ शकत नाही, अशी महिमा किंवा व्याख्यान आपल्याला शास्त्रांमध्ये पाहायला मिळते. कारण पहा, साक्षात भोले बाबा म्हणजे शंभू महादेवाचा असलेला हा भस्म आहे आणि शंभू महादेव यांना भूतांचा, ज्याला आपण म्हणू हे भूतांचे सुद्धा स्वामी जर कोणी असेल तर ते सुद्धा देवादिदेव महादेव आहे. त्यामुळे त्यांना देवादिदेव महादेव या अनुषंगाने संबोधलेलं आहे. समजा तुम्ही कोणत्याही देवी देवतेची पूजा अर्चना करत असाल किंवा घरामध्ये समजा तुम्हाला वेळेअभावी पूजा अर्चना करायला जमत नसेल, कोणतेही सिद्ध पाठ स्तोत्र असे काही सिद्ध नसेल, तर अशा वेळी आम्ही आम्ही केलं काय पाहिजे? अशा वेळी तुम्ही तुमच्या कपाळी बाहेर जाताना त्रिपुंड्रक धारण करून जर तुम्ही घराबाहेर पडला तर निश्चितपणे तुमच्या संपूर्ण शरीराचे वाईट शक्तीपासून संरक्षण हे होतेच होते. याचं प्रमाण आम्हाला इवन गुरुचरित्रामध्ये सुद्धा पाहायला मिळते. त्रिपुंड्रक म्हणजे महादेवाचं जे भस्म सांगितले गेलं आहे, ज्याला विभीत या नावाने सुद्धा प्रसिद्धी आहे, या विभीताचं कथन किंवा याची कथा गुरुचरित्रामध्ये तर अशी सुद्धा येते की ज्या व्यक्तिरेखेच्या कपाळी हा त्रिपुंड्रक असेल म्हणजे महादेवाचा ज्याच्या कपाळी भस्म असेल, मृत्यूसमयी अशा व्यक्तिरेखेला यमदूत सुद्धा यमलोकामध्ये नेऊ शकत नाहीत. म्हणजे एवढी ताकद, एवढी महिमा या त्रिपुंड्रकाची मोठी आहे. त्यामुळे जर आपल्याला काही जरी जमत नसेल किंवा तुमच्याकडे नवनाथ भक्तिसारमधलं भस्म घरामध्ये नसेल किंवा सपोज तुम्ही घरापासून बाहेर असाल, कधी काळी असं सुद्धा होऊ शकतं की घरामध्ये आपल्या नाथांचा भस्म असू शकतो किंवा बजरंगबलीचा भस्म असतो, परंतु आपण समजा परगावी असेल किंवा इतर ठिकाणी असेल जेणेकरून आपल्याजवळ अशी कोणती वस्तू नसेल भस्माच्या रूपातली, सुरक्षा कवचच्या रूपातली किंवा गळ्यामध्ये धारण करत असलेले कवचच्या रूपातली, तर अशा वेळी सर्वच्या सर्व व्यक्तीने, स्त्री असो अथवा पुरुष असो, यांनी कपाळी त्रिपुंड्रक अवश्यपणे धारण करावा. आणि त्रिपुंड्रक म्हणजे पहा, इझिली आपल्याला कुठल्याही पूजा धर्म किंवा ज्याला आपण म्हणू जिथे पूजाचं साहित्य मिळतं अशा दुकानामध्ये हा आपल्याला इझिली मिळतो सुद्धा. त्यामुळे हा त्रिपुंड्रक आपण घराच्या बाहेर जरी असेल, इवन गावाच्या जरी बाहेर असेल, तर तुम्ही कपाळी धारण केला तर निश्चितपणे महादेवाची कृपा अशा व्यक्तिरेखेवरती होतेच होते. आता आपण समजून घेऊया कपाळी विभीत ओढताना, महादेवाचा त्रिपुंड्रक धारण करताना गृहस्थाश्रमी व्यक्तीने कोणत्या मंत्राद्वारे त्रिपुंड्रक हे कपाळी ओढावे. त्र्यंबक मंत्राचा जप करून किंवा त्र्यंबक मंत्र एक वेळेस उच्चारून आपण हे त्रिपुंड्रक कपाळी लावू शकतो. त्र्यंबक मंत्र म्हणजे कोणता?
ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्.
हा जो मंत्र आहे या मंत्राद्वारे म्हणजे हा मंत्र एक वेळेस बोलून आम्ही त्रिपुंड्रक हे कपाळी ओढल्याच्या नंतर याची पूर्ती किंवा पूर्णत्व हे मानले गेलेलं आहे. त्रिपुंड्रक ओढताना किंवा महादेवाचे शिवाचं भस्म धारण करताना की शास्त्राप्रमाणे कोठे धारण करावा याला सुद्धा विशेष महत्त्व किंवा प्राविधान हे देण्यात आलेलं आहे. मुख्यत्वे करून कपाळी, दोन्ही छातीवरती आणि दोन्ही बाहू म्हणजे दोन्ही दंडावरती हा भस्म धारण केला जातो. नाथ संप्रदायामध्ये त्रिपुंड्रक धारण करण्याचा विधी हा वेगळा आहे, मंत्र हे सुद्धा वेगळे येतात. इवन आम्ही सुद्धा त्रिपुंड्रक धारण करताना शाबर मंत्राद्वारे याचं विधी किंवा पंचाक्षरी मंत्राद्वारे याचं पूर्णपणे विधान करून या सर्व गोष्टी करत असतो. आता जे ब्रह्मचारी आहेत किंवा ज्यांनी पंचाक्षरी दीक्षित जे व्यक्तिरेखा आहेत यांनी जर पंचाक्षरी दीक्षा हे तुम्ही प्राप्त केलेली असेल, तुमच्या गुरुमुखातनं ते तुमच्यापर्यंत पोहोचलेले असेल तर तुम्ही ओम नमः शिवाय याच्यामध्ये ओंकाराचं स्वरूप किंवा प्रणव लावून सुद्धा तुम्ही त्रिपुंड्रक हे धारण करू शकता. पंचाक्षरी दीक्षा किंवा याचं विधान माहीत नसेल तर तुम्ही नमः शिवाय याद्वारे सुद्धा त्रिपुंड्रक हे आपल्या कपाळी लावून घेऊ शकता. याच्यानंतर येतं की ब्रह्मचारी व्यक्ती, ब्रह्मचारी व्यक्तिरेखा त्रिपुंड्रक धारण करताना ओम हे प्रणव लावून ओम नमः शिवाय या मंत्राद्वारे, त्याच अनुषंगाने मेधावी या मंत्राद्वारे किंवा त्र्यायुष या मंत्राद्वारे सुद्धा त्रिपुंड्रक हे व्यक्तिरेखा धारण करत आलेले आहेत आणि ते धारण करतात सुद्धा. मग यानंतरचा प्रश्न येतो की ज्यांनी समजा अग्निहोत्र धारण केलेलं आहे, अग्निहोत्र धारण केल्याच्या नंतर त्रिपुंड्रक धारण करताना सुद्धा त्याच्यामध्ये काही साम्य आणि काही भेद सुद्धा आहेत. प्रत्येक विभागानुसार किंवा काही परंपरेनुसार याच्यामध्ये काही ना काही प्रमाणामध्ये बदल हे आम्हाला पाहायला मिळतात. परंतु बेसिकली जर विचार केला तर अग्निहोत्र धारण केल्याच्या नंतर त्रिपुंड्रक ज्या ज्या वेळेस हे धारण केले जाते, अग्निरीती भस्म या अथ मंत्र याच्याद्वारे हे धारण केले जाते. एकूण सात पद्धतीचे मंत्राचं आवाहन केलं जातं आणि तीन वेळेस अभिमंत्रित केल्याच्या नंतर हा भस्म धारण केला जातो. म्हणजे थोडक्यामध्ये प्रत्येक विभागानुसार याच्या प्रथेमध्ये हा बदल होताना सुद्धा आपल्याला पाहायला मिळतो. काही संन्यासस्थ व्यक्तिरेखा त्रिपुंड्रक धारण करताना ओम आपो ज्योतिरसामृतात असं मंत्र म्हणून सुद्धा याचं धारण किंवा हा विधी निश्चितपणे करताना पाहायला मिळतात. आता त्रिपुंड्रक नक्की कोणत्या बोटांनी धारण करतात हे आपण आता पाहणार आहोत. तत्पूर्वी त्रिपुंड्रक हे अनेक वेळा तुम्हाला असे सरळ तीन पट्टे ओढलेले सुद्धा दिसतील, काही ठिकाणी हे धनुष्य बाणासारखे सुद्धा दिसतील. मग याच्यामध्ये नक्की भेद किंवा साम्य काय आहे तर हे समजून सांगताना मी तुम्हाला सांगेल की जेवढे महादेवाचे उपासक असतात, इवन नाथ संप्रदायामध्ये सुद्धा त्रिपुंड्रक हे खऱ्या अर्थी म्हटलं कशाला गेलेलं आहे, ज्याला बाणाचं स्वरूप हे प्राप्त असते. नाथ संप्रदाय असेल किंवा शिवजी किंवा महादेवाला त्रिपुंड्रक धारण करताना या अनुषंगाने हे धारण केलं जातं किंवा अशा रीतीने ते लावले जातं. सरळ पद्धतीने जे त्रिपुंड्रक लावले जातं ते थोडक्यामध्ये वैष्णवांमध्ये याची प्रथाही मानल्या गेलेली आहे.
बरं, आता याच्यामध्ये काही भेद किंवा वैष्णव वेगळा शिव वेगळा असं आहे का? मुळामध्ये असं कदापि नाही आहे. शेवटी शिव असो किंवा वैष्णव असो, शेवटी एकच आहेत. पण सांगण्याचं तात्पर्य, आपल्या शास्त्रामध्ये जी माहिती आम्हाला मिळते त्या अनुषंगाने धनुष्यरूपी जे त्रिपुंड्रक धारण केले जाते ते महादेवाच्या स्वरूपामध्ये मानले गेलेलं आहे. बरं, आता त्रिपुंड्रक नक्की कोणत्या बोटाने लावावं याच्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी भेद हा आम्हाला पाहायला मिळतो. काही ठिकाणी त्रिपुंड्रक लावण्याचा जो विधी सांगितला गेलेला आहे याच्यामध्ये अंगठा, हे शेजारचं बोट आणि मिडल फिंगर या तीन बोटांसुद्धा त्रिपुंड्रक लावण्याची प्रथा ही मानली गेलेली आहे. पण खऱ्या अर्थी जर विचार केला, शेवटी पहा प्रत्येक काही ना काही शास्त्र आहे, प्रत्येक शास्त्राला महत्त्वसुद्धा तितकंच आहे. परंतु त्रिपुंड्रक लावताना खऱ्या अर्थी कोणत्या तीन बोटांचा उपयोग होतो, तर त्याच्यामध्ये आहे हे मधलं बोट ज्याला आम्ही मिडल फिंगर म्हणतो, then after शेजारचा आणि लास्टची जी करंगळी आहे, या तीन बोटांनी त्रिपुंड्रक हा खऱ्या अर्थी धारण केला जातो. काही ठिकाणी या तीन बोटांनी पण करतात, परंतु तुमच्या माहितीसाठी जे आपलं अंगठ्या शेजारचं जे बोट असतं हा खास करून आपण पूजेमध्ये ग्राह्य धरत नाही किंवा ह्याला पूजेमध्ये घेतलं जात नाही, कारण या बोटामध्ये किंवा या बोटाच्या मुख्य भागावरती हा पित्रांचा वास असतो असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. मग या बोटाने त्रिपुंड्रक त्यावेळेस लावलं जातं जेव्हा काही विशिष्ट पद्धतीचे तंत्रोक्त कार्य केले जातात जे पित्रांप्रती सुद्धा असतात. परंतु सांगण्याचं तात्पर्य, दैनंदिन दिनचर्यामध्ये त्रिपुंड्रक धारण करताना आपण मिडल फिंगर, त्याच्यानंतर त्याच्या शेजारचा आणि करंगळी या तीन बोटांद्वारे त्रिपुंड्रक आपण धारण करू शकतो किंवा तो आपल्या कपाळी लावू शकतो. आता यात आणखीन एक प्रश्न येतो की ते त्रिपुंड्रक म्हणजे महादेवाचं जे हे भस्म आहे हे लावताना मग ओलं करून लावावं की कोरडीच लावावे? याच्यामध्ये सुद्धा आपल्या शास्त्रामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की ओला करून जर त्रिपुंड्रक लावला तरी तो वैष्णवांमध्ये ग्राह्य धरला जातो आणि जर कोरडा लावला तर तो शिव म्हणजेच महादेवाचं प्रतीक किंवा द्योतक हा मानला गेलेला आहे. शेवटी कोणतीही देवी देवता असेल, महादेव असतील किंवा विष्णू देवता असतील, शेवटी आपण त्यांचेच लेकरे आहोत, आपण त्यांचेच एक पद्धतीचे अंश आहोत. मग त्रिपुंड्रक लावताना आपण जर कोरडा असेल तर कोरडा लावला तरी चालणार आहे, ओला करून लावला तर ओलासुद्धा चालणार आहे. शेवटी काय आहे, कालानुसार किंवा ऋतुमानानुसार जर समजा याच्यामध्ये काही बदल करावे लागत असेल तरी सुद्धा ते केलेले चालतात. परंतु एक मात्र गोष्ट निश्चित आहे की ज्या व्यक्तिरेखेच्या कपाळी हा त्रिपुंड्रक असतो अशा व्यक्तिरेखेला कोणत्याही पद्धतीची वाईट शक्ती किंवा कोणत्याही पद्धतीचे निगेटिव्ह एनर्जी एंटिटीज या त्याला स्पर्श करू शकत नाहीत. हे त्रिवारवादी सत्य आहे. तुम्ही कोणतीही साधना करत असाल, घरामध्ये साधना करत असाल, काही विशिष्ट ठिकाणी विशिष्ट जागी साधना करत असाल तर ज्यावेळेस तुम्ही हे त्रिपुंड्रक लावून साधना करता तर त्या साधनासुद्धा खूप लवकर सफल होतात. ह्याच्यामागे हेच रिझन आहे की त्रिपुंड्रक धारक व्यक्तिरेखा साधकाजवळ कोणतीही दुष्ट शक्ती, निगेटिव्ह एनर्जी ही येत नाही. त्यामुळे मी तर माझं वैयक्तिक आत्तापर्यंत जेवढ्या दीक्षा दिल्या त्या दीक्षांमध्ये सुद्धा मी तुम्हाला हेच सांगत आलेलो आहे आणि सर्वांप्रती माझं हेच सांगणं राहील की तुम्ही कोणत्याही देवी देवतेची साधना करत असाल, मग ते अनुष्ठान असेल, साधना असेल किंवा कोणतंही व्रत वैकल्य असेल, परंतु त्या साधनेच्या पूर्वी तुमच्या कपाळी अवश्यपणे एक वेळेस त्रिपुंड्रक लावून ते साधना करण्याचा प्रयत्न करा. ही साधना लवकर सफल तर होतेच, शिवाय साधनेमध्ये येणारे विघ्नसुद्धा खूप लवकर जळले जातात किंवा त्या साधनेमध्ये विघ्न हे येत नाहीत. त्यामुळे आशा आहे आजच्या भागामध्ये त्रिपुंड्रक म्हणजे महादेवाचं जे भस्म याबद्दल माहिती देण्याचा जो मी प्रयत्न केला हा सार्थ ठरलेला असेल. तुम्ही सुद्धा जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन माहितीचा नवीन भागामध्ये. तोपर्यंत सर्वांना सतनमो आदेश गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.